नमस्कार मंडळी, सासू वर्सेस सून या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत श्रीकृष्णाची धमाकेदार गवळण. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद.
कुठे शोध लावू कुण्या ठाई ठाई पाहू माझा कृष्ण दिसला का? कुठे शोध लावू कुण्या ठाई ठाई पाहू माझा कृष्ण दिसला का? माझा कृष्ण दिसला का? माझ्या कान्हाला पाहिलं का? माझा कृष्ण दिसला का? माझ्या कान्हाला पाहिलं का? कुठे शोध लावू कुण्या ठाई ठाई पाहू माझा कृष्ण दिसला का? कुठे शोध लावू कुण्या ठाई ठाई पाहू माझा कृष्ण दिसला का? माझा कृष्ण दिसला का? माझ्या कान्हाला पाहिलं का? माझा कृष्ण दिसला का? माझ्या कान्हाला पाहिलं का? जात असे तो यमुना तीरी, गाई वासरे संगे घेऊनी. जात असे तो यमुना तीरी, गाई वासरे संगे घेऊनी. कोण्या रानात बसला का? कोण्या वनात बसला का? माझा कृष्ण दिसला का? माझ्या कान्हाला पाहिलं का? माझा कृष्ण दिसला का? माझ्या कान्हाला पाहिलं का? कुठे शोध लावू कुण्या ठाई ठाई पाहू माझा कृष्ण दिसला का? कुठे शोध लावू कुण्या ठाई ठाई पाहू माझा कृष्ण दिसला का? माझा कृष्ण दिसला का? माझ्या कान्हाला पाहिलं का? माझा कृष्ण दिसला का? माझ्या कान्हाला पाहिलं का? जात असे तो गवळणी घरी, तिथे करतो दया दुधाची चोरी. जात असे तो गवळणी घरी, तिथे करीतो दया दुधाची चोरी. माल लोण्याचा लुटला का? माल लोण्याचा लुटला का? माझा कृष्ण दिसला का? माझ्या कान्हाला पाहिलं का? माझा कृष्ण दिसला का? माझ्या कान्हाला पाहिलं का? कुठे शोध लावू कुण्या ठाई ठाई पाहू माझा कृष्ण दिसला का? कुठे शोध लावू कुण्या ठाई ठाई पाहू माझा कृष्ण दिसला का? माझा कृष्ण दिसला का? माझ्या कान्हाला पाहिलं का? माझा कृष्ण दिसला का? माझ्या कान्हाला पाहिलं का? जात असे तो वृंदावनी, राधाची करतो खोडी मस्करी. जात असे तो वृंदावनी, राधाची करतो खोडी मस्करी. तिच्या महाली बसला का, तिच्या महाली बसला का, माझा कृष्ण दिसला का, माझ्या कान्हाला पाहिलं का, माझा कृष्ण दिसला का, माझ्या कान्हाला पाहिलं का. कुठे शोध लावू कुण्या ठाई ठाई पाहू माझा कृष्ण दिसला का, कुठे शोध लावू कुण्या ठाई ठाई पाहू माझा कृष्ण दिसला का, माझा कृष्ण दिसला का, माझ्या कान्हाला पाहिलं का, माझा कृष्ण दिसला का, माझ्या कान्हाला पाहिलं का. जनी मने माझा सावळा हरी, चित्त चोर सखा मुरारी. जनी मने माझा सावळा हरी, चित्त चोर सखा मुरारी. कोण्या भजनात रंगला का, कोण्या भजनात रंगला का, माझा कृष्ण दिसला का, माझ्या कान्हाला पाहिलं का, माझा कृष्ण दिसला का, माझ्या कान्हाला पाहिलं का. कुठे शोध लावू कुण्या ठाई ठाई पाहू माझा कृष्ण दिसला का, कुठे शोध लावू कुण्या ठाई ठाई पाहू माझा कृष्ण दिसला का, माझा कृष्ण दिसला का, माझ्या कान्हाला पाहिलं का, माझा कृष्ण दिसला का, माझ्या कान्हाला पाहिलं का, माझा कृष्ण दिसला का, माझ्या कान्हाला पाहिलं का. धन्यवाद.